ही साडी पाहता क्षणीच लक्ष वेधून घेते ना, माझंही तसंच झालं होतं. पहिल्यांदा पाहिली तेव्हाच मला ती आवडली होती आणि अक्षरशः मांडीवर ठेवली होती कोणी घेऊ नये म्हणून. त्यानंतर बऱ्याच साड्या बघितल्या, पण शेवटी घरी हीच घेऊन आली. आता ही साडी मी दिवाळीला नेसली होती आणि त्यानंतर तुमच्या भरपूर अशा कमेंट्स होत्या, डी एमसुद्धा होते की ही साडी तू कुठून घेतली, कितीला घेतली आणि साडीचा प्रकार कोणता आहे. तर म्हटलं चला एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सगळ्या डिटेल्स देते. सगळ्यात आधी तर ही पैठणी नसून Paithani style silk blend sari आहे. प्युअर पैठणीचा लुक देते, पण ती प्युअर पैठणी नाही आहे, त्याच्या काठावरून तुम्हाला समजलं असेल. आणि ही साडी मी अमरावतीहून मनोहर लाल या शॉपमधून घेतली आहे. जे त्या भागातले आहेत त्यांना हे शॉपसुद्धा माहिती आहे. आणि ही साडी वाटते तेवढी महाग नाही आहे, तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, पण फक्त दोन हजार रुपयाला मी ही साडी घेतली होती. आणि ही साडी बऱ्याच जणांना आवडते. त्याचं सगळ्यात मेन कारण म्हणजे पॅरेट ग्रीन कलर जो खूप सुंदर दिसतो, गोल्डन जरी बॉर्डर, पैठणी लुक देतो, मस्त पदरावर मोर आहे, जरी वेल अशी नक्षी आहे. ट्रॅडिशनल फंक्शन असो किंवा सण समारंभ असो, घालायला एकदम हलकी आणि दिसायला खूपच सुंदर दिसते. तर I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिली. अशी साडी तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये मिळेल. हां, प्राईजमध्ये थोडाफार फरक असू शकतो. तर कशी वाटली परत एकदा कमेंट करायला अजिबात विसरू नका. चलो बाय.